सोनी मराठीवरील tu bhetashi navyane या मालिकेत गौरी ही भूमिका साकारत अभिनेत्री shivani sonar आपल्या भेटीला येते. या गौरीचं मालिकेत बाप्पाशी खूप छान असं नातं आहे. तर आता गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त तिने बाप्पासाठी छान असे मोदक बनवले आहेत आणि हे मोदक तिने सेटवरच्या काही खास लोकांना दिले आहेत, जे सतत तिच्या मदतीसाठी असतात. मालिकेसाठी त्यांचा खूप मोठा हातभार आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी shivani sonar म्हणजेच tu bhetashi navyane या आपल्या सगळ्यांच्या आवडत्या मालिकेतील गौरी. आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे की गौरीचा बाप्पा बेस्ट फ्रेंड आहे. आणि आजच्या दिवशी मला असं वाटलं की थोडंसं आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी आपण काहीतरी करावं, कारण आम्ही जेव्हा तुम्हाला भेटत असतो त्यावेळेस आमच्या रोजच्या आयुष्यात खूप लोक असतात जे आम्हाला आधार देत असतात. म्हणजे आम्ही जेव्हा चांगलं दिसत असतो त्यावेळेस आमच्यासाठी आमचे मेकअप दादा किंवा आमचे हेअर ड्रेसर किंवा आमचे कॉस्ट्युम डिझायनर ही लोक सुद्धा खूप मेहनत घेत असतात. मग त्यांच्यासाठी काहीतरी छोटंसं करायची माझी इच्छा होती आणि आज बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरी आलाय त्या निमित्ताने मला असं वाटलं की त्याचा आवडता मोदक जो आहे तो मी आणलाय इकडे सगळ्यांसाठी. आणि माझ्या आयुष्यातले जे अनसंग हिरोज आहेत त्यांना मी सगळ्यांना आज मोदक देणार आहे. सो इथे आमचे कॉस्ट्युम रूम आहे आणि आमचे कॉस्ट्युम दादा नेहमी तिथे असतात, जे आमच्या कपड्यांना इस्त्री करतात, आमचे कपडे व्यवस्थित सेट करून ठेवतात. सो पहिला मान त्यांना देऊयात. दादा ये लीजिए, गणपति का आपके लिए ये मोदक हमारी तरफ से. ganpati bappa.
Morya.
<laughs> चलो या आतमध्ये. ही मिनल आहे जी माझे हेअर करते कायम. आणि आपण म्हणजे हे ज्या माझ्या छान छान हेअरस्टाईल्स दिसतात गौरीच्या किंवा तन्वीच्या, त्याचं सगळं श्रेय हिला, हिची आणखीन एक मैत्रीण आहे स्नेहा, तिला, पण ती आता इथे सेटवर नाहीये. सो मिनल, तुला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. ganpati bappa morya.
मोरया.
<laughs> सो आमचे सिक्युरिटी दादा आहेत जे सेटवर आल्यावर न चुकता मला गुड मॉर्निंग करतात आणि आता त्यांच्यासाठी दादा ये लीजिए, गणपती के लिए ganpati bappa morya. हे तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. ganpati bappa morya. आता आपण सेटवर जी लोक कामं करतायत त्यांना सगळ्यांना खुश करूयात, जरा मोदक देऊ. मोरया.
सो सगळे मोदक संपलेले आहेत आणि हे छोटंसं काम करून मला खूप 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 छान वाटलंय. So thank you so much. आणि बाप्पा, तुझी कृपा आणि तुझे आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर कायम असेच राहू देत.
शिवानीच्या या कृतीचं सगळीकडूनच कौतुक होत आहे. तुम्हाला तिने केलेले हे मोदक आवडले का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.